इथं
फोड बरं गाडी तू, फोड बरं.
हाणा बरं तुम्ही त्यांना.
ते पायपाचं नाही, तुम्ही रस्त्याला हे करणार, पायपाची काय लागतं काय?
हाणा.
रस्त्याला करणार म्हणजे मग पैसे दे.
अरे, अरे, खाली बघा, पाईप फोडा तुम्ही. काय पोरं हो, असलाच तो गिन्यान गेलोय तुमचं फार. हा, बघा बरं काय केलं तुम्ही.
काय झालं हे?
चला दे बरं भरपाई करून आता हो बाजूला आता.
ओ, फोन करा आधी, फोन करा, फोन करा,
हळू चालतेत ना का तुला पाणी चालू
हे इथले चावी काढून त्या हलत
फोन करा ना,
आहे.
नसता त्याचं भरून घ्या, तेव्हा त्याला गाडी हलवून द्यायची. अजिबात जाऊन द्यायचं नाही इथून त्याला.
फोन करा, फोन करा, फोन करा,
नाही म्हणजे नाही हलवून द्यायचं.
चावी काढून दे. घेतली का चावी काढून?
फोन करा ना, पाणी
हा,
आता काय 1.5 कोटीचं नुकसान
चाललंय वळायला.
हा थांब, मी फोन करतो, थांब
झालं तेव्हा पाईप आहे तो प्लास्टिकचा.
1.5 कोटीचा नाही, 1.5 रुपयाचा का असताना आगापारा करायचा नाही जास्त.
थांब आता गडीवर.
पैसा टाकायचा, ही पाईप नीट करून द्यायचा, तेव्हा हलायचं.
आम्ही बघितलंच नाही आता काय.
हॅलो,
हा, बघितलं नाही कुठं डोळा दाखवून चालली होती काय तुमची गाडी?
हा बंद कर मोटर ती.
हा, का झोपलं होता तुम्हाला एवढं दिसत नाही काय?
पाय फुटलाय म्हणा इथं, पाय फुटलाय म्हणा इथं.
आता
अजिबात नाही भरपाई केल्याशिवाय हलायचं नाही.
आता काय, आता हे किती पाईप फुटला आमचा.
आता नाही फिरता नाही बोलायचं नाही.
इथं पाणी भरीत होतो ना आम्ही.
हो, त्याला तेच गाडी चालत होता बा, माझं काय
हा, मग तू असू नाही तर तू असू, तुला नाही त्याला बी नाही.
तुझं काय नाही, गप्पा मारित होता माग ही करून, आणि तुझं काय नाही. आता कोणी भरून द्यायचं ही?
हा,
दे ना तू भरून.
आता आम्हाला काय माहित, तुम्ही हात केला नाही.
हात केला नाही तो माणसं दिसली नाहीत का इथं उभं राहिलेली?
हात केला नाही म्हणजे तू
तर काय चाललंय ते दिसत नाही.
प्याला भिला होता काय तू?
हो, जाऊन द्या, जाऊन द्या. ए, चल जाऊ दे.
जाऊन दे म्हणजे काय?
हा, जाऊ दे जाऊ दे जा.
चावी द्या जाऊन.
ए थांब, हो बाजूला
अजिबात नाही भेटणार. भरपाई करून द्यायचं, पैसे टाकायचा तवा गाडीची चावी.
हो, जाऊन दे आजी.
आणि गाडी नाही चावी नाही अजिबात.
आता काय आम्ही तुम्ही काय रस्त्यावर खालून
तू थांब इकडे. ए काय आहे?
ए, कसं नको नका.
काय आहे?
खालून पुरा नव्हती आतून
यांच्याकडे चांगलं बघाय पाहिजे ह्यांच्याकडं.
खालून पुरा म्हणजे आमचं वावर आहे इथं. खालून पुरा म्हणजे काय सरकार रोड आहे का तो?
रस्ता का तुमच्या काय कोणाचा आहे? सरकारी नाही कोणाच कसला आहे मग?
आमच्या खाजगी याच्यातून गेलेला रोड.
अजिबात नाही, अजिबात नाही जमणार.
ए भाऊ,
खाजगीचं सांगा तर तुम्ही सरकारी रोड आहे, सारा दोन्हीला
एवढी
पुरून निघा,
माहिती.
पोरूंनी म्हणजे आम्ही आमच्या ओपन येऊन काही करू, तुम्ही तिकडून जायचं ना.
जेसीबी लाव ना राखण बसता येत नाही का
हा, अजिबात शायनिंग करायची नाही.
खालून पुरा नाही तर तिकडे
गावगाड्याला? सांगता येत नाही का तुम्हाला थांबा म्हणून?
ए, अजिबात बोलायचं नाही.
बुलडोजर लावा, नाही तिकडे जेसीबी
भरपाई करायचा तो हलायची इथून नाही जमायचं.
ती चावी देऊन टाका चला. ही कसला रुबाब झाडायचा तुम्ही?
हा, भेटणारच नाही भरपाई झाल्याशिवाय चावी.
घ्यायचीच नाही चावी.
फोडला तर फोडला, वरून आम्हालाच खावायचा का?
इथं पाईप
तुम्हाला कोण काय खवळलंय?
उठलं तर ही बोलायची भाषा का?
राखण बसायचं ना मी काय म्हणतो, इथं पाईप दिसत नव्हता का तुला?
थोडं फिरून घ्या की.
पहिली गोष्ट
अजिबात नाही जमणार नाही, आधी
द्या चावी चला.
ए,
नाही जमणार.
चावी नाही भेटत.
हा, चावी देणार नाही.
कोणीकडे बघून चालते काय नो गाडी?
हा, ऐकत नाही विषय.
द्या की राव चावी. काय
तू पैसे दे, त्या पाईपात पैसे दे.
हा,
अरे असा काय तुझा 5 लाखाचा पाईप होता तेव्हा.
ए बस गप.
2 रुपयाचा असू दे.
5 लाखावाला लागला मिरची टाकाय, ही नीट करून दे.
इथं तो पाईप फोडलाय ते
हा, फोडलं तर फोडलाय, वरून हे करते तर.
त्या चाकीत टाकून जमान करावं ते.
साकीट नाही काय नाही. तू पाईप नाही, पाईप आम्हाला भरून दे.
टाक साकी तुला टाकता येत असं तर नीट करून दे.
अहो हे का पुढे
साकीट नाही आम्हाला माहित नाही. ते पाईप दे इकडे, इथं ठेवू, इथं राहू दे.
हा, ही हलवूनच नाही द्यायची, गाडीच नाही हलवायची. पाईप पाईप नाही,
गाडी फोडून आहे मग
फोड बरं, फोड बरं तू.
फोड बरं गाडी, तू फोड बरं, फोड
गाडी फोड म्हणजे
फोड बरं गाडी तू.
बरं गाडी, फोड बरं,
इंदाई दर इथं टायर खोल.
फोड गाडी.
फोड गाडी.
पैसे देतो आधी.
नाही अजिबात नाही. गाडी इथंच राहू दे. बस नको आगापणा करू.
ही काय ही कसली पद्धत?
ए
हो तिकडं.
मग ही
फोड बरं,
हा, ए ए ए
कसल्या
आई, थांब, थांब, थांब,
ए
फोड बरं गाडी तू, फोड बरं.
इथं, इथं काय?
पाईप
हा बरं तुम्ही त्यांना हा ना.
ते पायपाचं नाही तुम्ही रस्त्याला हे करणार, पायपाची काय लाकडं काय?
रस्त्याला करणार म्हणजे मग पैसे दे म्हणते, तू काय पंचायत करतो जास्त?
मग ही शिस्तीत बोलायचं व्यवस्थित.
हा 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 मग चल टाक पैसे.
मग शिस्तीत मग पैसे दे चल आणि निघून जा इथून.
हा पैसे टाकायचं.
पण ही काय असेल ना ती की खालून पाईपलाईन करा तुम्ही तुमची
गाडीपासून
आमचा आम्ही काय करू?
तुला मी दिसले नाही का? इथं म्हातारी उभा राहिलेली आहे का म्हणून उभा राहिली? तू उद्या मला बी धडकीशील, मला सुद्धा मारू शकत.
हा
तुझा काय भरवसा एवढा चालू
हा
खरंच भरवसा नाही काय यांचा.
फास्ट गाडी म्हणल्यावर.
चूक झाली ती मान्य करायची, ती सोडून आमच्या सगळंच भारत आमच्या माया
इथं एवढं पाईप दिसा ना
हा अजिबात शायनिंग करायची नाही, पैसा
हाना निघत काय? आम्हाला काय हात नाही दिले काय देवाने?
पायपाची गाडीची बरोबर लाथ आणि हे काय काय
टाकायचा
लाथ आणा म्हणजे मग पाईप कायला फोडला?
पण तुमची चूक झाली का नाही? पाय पडला का नाही आमचा?
नाही म्हणजे नाही,
कळत आहे आम्हाला चूक झाली ना, मग आता ठीक आहे ना. मग एवढं पार लगेच पाय हे
काय
मग तुम्हाला बी काय दगड उताची करायची काय येतं काय माणसं नाहीत काय काय आम्हाला?
करायचं का?
तुम्ही माणसं आहेत आम्ही कोण येतं?
हा
नाही जमणार.
पैसे देतो ते पाईपाचे पैसे दे.
किती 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 रुपयाचं पाईप येते?
500 रुपयाचे पाईप आहे.
गप गुणांनी काय तिथे सोडून
500
500 रुपये
आता
रुपये असला नाही, हा 500 रुपये असला तरी 1000 रुपये घ्यायचा.
500 रुपयाचं आहे.
आता नीट करा, आता घोटाळा झालाय.
आणि दे चल, दे दे चल
हेच का नाही खावा.
चाल म्हण. हा इतका आक्रे नाही खावा.
नाही धर 500 रुपये तुझे, चल याच्यात 500 रुपये घे.
दे आणि घे घे पैसे घे.
धर ते आता चावी दे ना.
अरे पण ते नीट करायचं कोणी आता परत?
हे म्हाताऱ्याला टाका होतो तुझ्या.
हा अरे तुला मी दिसली नाही का?
तुम्ही पार
खुशाली इतकी गाडी फास्ट नेली तो आलोच का नाही?
हो आजी बाई, आता पैसे दिलेत ना जनरल चावी.
वाटसर,
इथं काय झक मारायला
हा पण दे ना,
मी काय म्हणतो वाटसरूनला तुम्ही
म्हातारी उभा केली आम्ही.
दे ना धर तू सुद्धा.
असेच आडवे
हा
आता मानला मी नव्हतो गाडी चालित, ते चालित होता, तो माग काय बसला होता गाडीवर.
हा
असे तुम्ही रस्त्यावर कुठे बी पाईप टाकायचे.
जाऊन दे, राहू दे.
हा
चावी द्या.
मी काय म्हणतो इथं म्हातारी काल थांबली होती आम्ही, म्हातारी
पण दे ना राहिलं का?
हा राहिलं
हा नीट दे ना धरून गाडी चालवायची नाही,
थांबली होती ना इथं.
हा राहिलं.
अशी गाडी चालवायची नाही परत.
हा नाही चालेल बा, आता काय अडचण द्यायला आता दिलं ना.
दे, दे, चावी चावी दे.
दरीची आई पण परत बघ अजिबात आला नाही पाहिजे इतक्या फास्ट गाडीत, तो माणसं सुद्धा मारीन.
नीट जात जा.
हा आता दिलेत ना पैसे तुमचे.
नाही ते हे काय बघितलं ना,
हा अरे तुम्हाला पाईप दिसेना म्हणल्या
हे साखी टाकून नीट झाला असतं.
चाकीत नाही काय नाही, पाईप ठेवून दे तिथं.
तुम्ही माणसं सुद्धा मारू शकत.
कमून साहेब ठेवून दे,
एवढं सुद्धा दिसेना का
आता
पैसे दिलेत त्याचे,
तुम्हाला?
यांनी पैसे दिले का?
पैसे दिले.
माग सर ट्रक लागल.
अजिबात नको एवढा तुकडा करू.
मला मला फोडायचा.
अरे पण
काय ते काय तुला काय
अरे पैसे दिले त्याचे, आमचा आम्ही काय करू,
आमचं काय करू आम्ही आता? नाचू नाही तर त्याच्या
काय करू आमचा?
ए ती गाडी घे रे तिकडं, अजिबात
जोंडा लावा असं मोठा.
काय
गाडी द्यायची नाही.
काल फोडला तो पाईप? काल फोडला?
पैसे दिले त्याचे, तुमचा
हा
तुम्हाला ना आम्हाला घाल कुत्र्याला.
त्याचा संबंध नाही राहिला.
समान नाही राहिला, पैसे दिले तर एवढा गोळा करून
हा
ओ ते पैसे द्या मागं, ही गाडी राहून द्या आपल्या.
टाकला ना.
चला पाईप फाडून आपला द्या पैसे द्यायचे मागं,
हा ती वाट बघा तिकडे.
कशाला पाईप फोडला तो?
पैसे घेतले
उद्या उद्या ना
पैसे द्या, द्या पैसे मागं द्या
तर आता पैसे घेतले
उद्या नाही
त्यांचे.
पैसे.
असंच राहू द्या. ह्या गाडीचा पंचनामा केल्याशिवाय गाडी हलायची नाही ह्या पायपाचा.
गाडी पंचनामा ती काय ऍक्सिडेंट मधली गाडी आहे ना पंचनामा करायला
हा अजिबात नाही, अजिबात नाही.
मग गाडी पडत
गेली.
गाडीच कागदपत्र आहे ना त्या?
काय पैसे द्या
गाडी कुठे फोडली? पाईप फोडलाय मी. पाईपाचे पैसे दिले, विषय संपला.
पापाचे पैसे दिलेत का नाही तुमचे?
तो म्हणतो असं नाही केलं, ह्याचा पायपात जीव नव्हता काय?
इकडं बघ,
ह्याचा जीव गेला ना
इथं आमचा पाईप फोडला, काय फोडला तो?
अरे हा पैसे दिलेत ना
पाईपात कुठे जीव असतो का?
मग बिगर जीवाचा आहे का?
तुझे,
त्याला जीव नसता तर ते पाणी घेतला असता का मग?
पण परत बोगा काय करा तो?
हा
आमची मर्जी राहिली.
काय बोगा केला परत?
पैसे दिलेत ना तुझे, आमची मर्जी राहिली.
मर्जी आमची.
काय इथं तुझी जागा झाली काय लगेच?
काय करू,
मर्जी आमची मर्जी.
मी रस्त्यावर फोडलंय आणि पाईप आमचा झाला, ते पैसे
रस्ते फोडले,
मग रस्त्या
देऊन टाकले, विषय संपला.
पैसे दिले ना, पाईप आमचा झाला आमचा, आम्ही काय करू?
ए ए चल जाऊन दे आई, जाऊन दे चल.
बरं आम्ही असं करतोय, गाडीची चावी द्या इकडं,
ए ए जा,
नाही नाही गाडीचा
गाडी आमची झाली, आम्ही गाडी फोडितो
ए थांब थांब, जाऊन दे जाऊन दे बाजूला.
काय समज
आणि पैसे देतो गाडीचे तुम्हाला.
ए जाऊन दे त्यांना.
आणि द्या द्या 40,000 रुपये. चला
द्या
नाही चावी द्या ना आधी
कसले कसले दे 40,000ला हा सोडून देतो.
दे चावी, चावी दे, चावी दे, चावी दे, चावी दे, दे चावी दे, 40,000.
आणि गाडी फोडितो आम्ही, जमन का मग? पैसे देतो गाडीचे, गाडी फोडितो, जमन का?
ए थांब थांब थांब, जाऊन दे,
हा
पडी ए सांभाळायची जा घरी घेऊन.
झालंय ना, पैसे दिलेत ना. ए जाऊन दे, जास्त नको बोलू.
जा घरी तू चाल, जा घरी.
चला चला तुम्ही चला.
काय बाबा.
ए चल चल ऐक, चल जाऊन दे. आणि नीट नीट परत चालायचा, परत इथून जाता नाही ना, नीट
आणि
आरती दिला का
चालायचं.
त्यासलं सांगू नका, ती खालून खालून येईन तुम्ही पाईपलाईन खालून करायचे.
तिकडं फेकून तीनदा लाकडून तीन थोड
जा
सगळ्या दोन्हीच्या पाईपलाईन बघितले पण तुमच्यासारखी पाईपलाईन नाही बघितली कुठं.
थोड
हा बस करा बाबा हो.
जा बाबा, नको डोकं खाऊ आता, झालं ना आता, फोडला ना पाईप आता.
जा जा हो चालतो परत असं.
तुमच्याकडलेच पैसा झाला काय दे पैसे आणि गाडी चपला घाला आधी नीट नाही
दे पैसे गाडी म्हणजे काय, जा
इथं पायपाचे पैसे घेतात जणू काय काय रुपया नसल्या गत.
गप निघता येतंय का तुम्हाला?
अरे मग तुम्ही माणसं
पैसे दिले त्याचे
गप परत निघता का आता?
मारता उद्या.
कोण
ते माग फुटून परत पाईप जा निघून पाटके, चल.
तो आम्ही त्याच्याकडे पैसे देऊ.
ते उचल की मग आता रस्त्यावर करायचं का
उचल की म्हणजे नाही उचलायचा, नाही उचलायचा आम्हाला,
हे बघा आम्ही त्याचे पैसे लय पैशावाल्याचे ही पोटचे पडले काय नाही.
मग गेला पाईप बाजूला.
नाही घेत, नाही घेत.
घ्या ना आता पाईप. आम्हाला उलटी जायची आता रिवर्स.
तिकडून जा, तिकडून जा, जा पुढून.
ए घाल गाडी, घाल गाडी.
इकडून कसं जायचं तुम्ही? इकडून आणते तुम्ही आमच्या पाईप पडला तवा.
आमचं कुंकडे जाऊ, आमची गाडी
तू जा, पाईप नाही, पाईप नाही गाडीत, तुला जिकडून जाय
अहो यांनी हातकुनीच पडला असन.
हा जणू काय असंच लिहिलंय कुठं ब्रह्मदेवाच्या अवलादे.
तिकडून जा,
आमचं आम्ही कुंकू नाही जाऊ.
मग तुम्हाला इकडंच निघाले का तुम्ही?
जा
हा
इकडे चालले तर तुम्ही?
तुम्हाला दाखवायच पाहिजे बरं माझ्या आलवाड काय लाका मग.
आम्हाला परत माघार जायचं इकडून.
म्हणजे आता यांनी पाईप हातकुनी फोडला, हे काय असं तरी काय तरी
आमची गाडी, आमचं पेट्रोल, आमचं
तू जातो का आता?
काढलं असं पुसपाट.
ए काय डोकं खातो, जा, जा ना भाऊ आता, जा ना.
फोडला फोडला.
माझं एकच म्हणणं आहे, पाईपलाईन करा तुम्ही, काय असेल ती तुम्ही खालून करा ना राव.
बरं आहे बरं आहे.
एखाद्याला पाराती करायचं का येड्यात काढायचं?
अरे पण आज नाही उद्या, उद्या नाही परवा होती नवी पाईपलाईन होती, आताच आणली होती आम्ही, केली होती उद्या.
हे पाईपलाईन म्हणतात का त्याला? वर पाईप लावले म्हणजे पाईपलाईन.
पाईपलाईन पण आमच्या
अरे मग अरे पियाला पाणी भरायचं होतं, पिया पुरता भराय किती असतं गडीभर.
अरे गप, इतका खडूक चाटा माणूस आहेस तू.
तो एका बुक्की जीव घे ना आता तू बोलला तर, शांत बस.
हा
हा जीव घ्यायला तो तुझा जात
तू जा,
ए
त्याला जागापणा करतोय.
तुला काय पाईप फोडला आमचा परत पंच करता
नुसतं तोंडाचे वाफारे सोडून
अरे तुम्ही खडूक चाट नाही तर कोण आहेत?
गा बस, चल
पायपाचे पैसे घेता चुकून झालेलं
ती रॉब रॉब दुसरीकडे झाडायचं.
रोबाई दुसरीकडे मग पाईप
अरे देवा मग काय फुकट आला काय तुम्हाला इथं?
मी काय काय फुकट आलं
हा काय शायनिंग करता रे? पायपाच पैसे घेता मग काय तुमचे येत?
मग? गप चाललोय तर आता पैसे दिले आणि विषय संपला ना.
दिलेत ना आता एकदा पैसे.
पैसे दिले मग तू जा ना निघून, काय पंचायत करतो
तुम्ही वाडी धरा ना,
काय म्हणता
जास्त आता?
रस्ता आम्ही काय करू, राहून दे गाडी इथं उभा.
पैसे पैसे रा
गाडी आमची, आम्ही आम्हाला
झोप काढायची आम्हाला इथं.
काढा काढा
झोपायचं आमचं आम्ही काही करू.
जा जा काढ जा.
काढा झोप बघू कस काय झोप काढ.
झोपायचं आपलं लाव का.
आले बुट रे, आले बुट दिसत होते रे.
या खाली बघा
हा दलिंद्र वाहनाचे सगळं पेताळ का काय ते कळालं नाही.
भेटाय पाहिजे त्यांना.
आता चावी घ्यायला होती बरं माग त्यांना,
जाऊन दे, चल चल, गेले, जाऊन दे, चला
घ्या आपलं गोळा करून पंधरा वरायला द्यायला सुद्धा सोडणार नाही गिदाडांनी. हा इतका असतं काय येडा पण
जाऊन दे, चला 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 चला, जाऊन दे, जाऊन दे, चला
चावी घ्यायला होती फक्त माग त्यांना आता. मग त्यांना चावीच द्यायची आता. पेट्रोल कसं टाकतील
हे घ्यावं लागेल ना बाबा गोळा करून.
चला चला चला,
गाडीत? पेट्रोल कसं टाकतील? गाडी नेली आता पण पेट्रोल कसं टाकणार गाडीत?
जाऊन दे,
येऊ दे माग आता चावी. चला
चल
चला बाबा एवढा राहिला तरी मी पाय तरी
आदू चल ना घरी.
तू चल, जाऊन दे, चल.
पाणी बरं तर दम नाही निघला आता केली काय.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि हो, बेल दाबायला विसरू नका बरं का.
धन्यवाद.
धन्यवाद.